शिक्षण घेत, कंपनीत जात, धंदा करत, कुठं ना कुठं आपला पोटा पाण्याचा प्रश्न सोडवत. पण एखादी मोठी गोष्ट करायची हवी तर ते विचारूच करत. विचार करून ना मोठा होता ये नाही. मोठा याचा हवा तर चांगला दिस येईल, ते चांगल्या दिसाची वाट पाहाया लागू नको. चांगला दिस काहीच नाही आहे, आजचा दिसूच चांगला आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. म्हणजे एखादी गोष्ट करायची आहे तर तुम्ही उंद्यावर ढकलून, मंगा करून, चांगला दिस येती तै करून, तर त्या काही पण आपली विचार करेल ती गोष्ट होईल नाही. त्याच्यासाठी ज्या काही तुम्हाला करायचं आहे तो आजपाशी, आतापाशी कराया सुरुवात करा, तरी तुम्ही तुमच्या जीवनात सक्सेसफुल व्हाल ना. तुम्ही जे काही स्वप्न नांगेला, जो काही तुम्ही विचार करेला आहे तो विचार प्रत्यक्षात उतरेल. त्याच्यामुळं विचार करून ना ते विचारावर काम कराया सुरुवात करा. विचार करून सगळं जण मोठं होतं, तर आज सगळंच मोठं होदेल राहतं.